नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 26 डिसेंबरला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे श्री dattajaynti आणि आपल्याला आजपासून ते या दत्त जयंतीपर्यंत गुरुचरित्रातील हा एक अध्याय रोज वाचायचा आहे. हा अध्याय जर आपण रोज वाचला तर आपल्या नशिबाचे बंद झालेले दरवाजे हे उघडतील. आपल्या नशिबात नसेल तेही स्वामी तुम्हाला देतील असा हा अध्याय आहे. यामुळे आपल्याला या अध्यायाचं पठण जे आहे ते आपल्या घरामध्ये रोज करायचं आहे. तर असा कोणता अध्याय जो आहे तो आपल्याला रोज वाचायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. shreeswamisamrth या गुरूंना शरण गेल्यामुळे आपल्याला एक प्रकारचं बळ मिळतं. आपल्या जीवनात घडणाऱ्या नकारात्मक गोष्टीतून आपल्या मनात सकारात्मकतेची एक आस जागवायला सुरुवात होते. बऱ्याच वेळा आपल्याला काही कारणांमुळे गुरुचरित्राचं पारायण हे करता येत नाही. मनामध्ये इच्छा असूनही आपण हे पारायण करू शकत नाही. कधीकधी आपल्याला वेळ नसतो, कधीकधी वेळ असतो, पण आपल्याला काही नियमांचं पालन हे आपल्याकडनं होत नाही. गुरुचरित्राचे पारायण करायचे असेल तर अनेक नियम हे आपल्याला पाळावे लागतात आणि यानंतर हे पारायण करावं लागतं. परंतु आपल्याला हे पारायण मनात इच्छा असूनही आपल्याकडनं होत नाही. अशा वेळी आपण जर दररोज या एका अध्यायाचं पठण आपल्या घरामध्ये जर केलं तर आपल्याला संपूर्ण gurucharitra वाचल्याचं फळ जे आहे ते प्राप्त होत असतं. गुरुचरित्राचा हा अध्याय आपण जर नित्य वाचला तर आपल्यावर श्री गुरुमूर्तींचा प्रत्यक्ष हातच असतो. मग आपल्या जीवनात कितीही दुःख असेल, संकटे असतील, मनात अस्वस्थता असेल, भावनात्मकदृष्ट्या आपण कमजोर झालेलो असेल, बऱ्याच वेळा आपल्याला कुठेच काही मार्ग सापडत नसेल, जीवनात वाट संपवून टाकावी असंही आपल्याला कधी कधी वाटतं. या शेवटच्या टोकापर्यंत आपली मनस्थिती ही जात असते. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणीसुद्धा येत असतात. या अडचणीतून मार्ग कसा काढावा हे सुद्धा आपल्याला कळत नाही. घरामध्ये खूप भांडणं होतात, कष्ट मेहनत करून घरामध्ये पैसा टिकत नाही, पैशांच्या वारंवार अडचणी येतात, घरामध्ये आजारपण संपत नाही. अशा अनेक प्रकारच्या अडचणी आपल्या आयुष्यामध्ये असेल तर तुम्ही फक्त हा गुरुचरित्रामधला एकच अध्याय रोज वाचायला सुरुवात करा.
हा अध्याय वाचल्यामुळे तुमच्या नशिबाचे सगळे दरवाजे जे बंद झालेले आहे तर ते उघडतील. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. याचबरोबर आपल्या घरातलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा दूर होईल. तर आपल्याला या गुरुचरित्रामधील या दत्त जयंतीपर्यंत 18वा अध्याय हा आपल्याला वाचायचा आहे. आता हा अध्याय कधी वाचायचा? हा अध्याय तुम्ही सकाळीही वाचू शकतात, दुपारीही वाचू शकतात आणि संध्याकाळीसुद्धा वाचू शकतात. फक्त दुपारी 12 ते 12:30 या अर्ध्या तासामध्ये आपल्याला या अध्यायाचं पठण करायचं नाही. हाच अध्याय नाही तर आपण इतर कोणतीही पूजा करणार असेल तर आपल्याला या वेळेत चुकूनही कोणतीही पूजा ही करायची नसते. 18वा अध्याय जो आहे या गुरुचरित्रामधला, या 18व्या अध्यायाला कामधेनू म्हणून ओळखलं जातं. स्वामी हे आपल्या भक्तांवर आलेलं संकट जे आहे ते पाहतात. संकटातून थोडा वेळ ते आपल्याला संकटामध्ये ठेवतात. यानंतर आपली परीक्षा घेऊनच आपल्याला त्या संकटातून बाहेर काढत असतात. जेव्हा आपल्यावरती एखादं संकट येतं अशा वेळी आपण कोणत्याही प्रकारची हार न मानता किंवा स्वामींवरचा विश्वास न सोडता आपण आपले प्रयत्न जर चालू ठेवले तर स्वामी समर्थ नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला प्रत्येक संकटातून ते बाहेर काढत असतात. या गुरुचरित्रातील या 18व्या अध्यायाचं पठण केल्यामुळे आपल्याला संकटांना सामोरी तसेच संकटांना दूर करण्याची एक शक्ती मिळत असते आणि या संकटांना दूर करून आपण यशाच्या आणि सुखाच्या उंच शिखरावरती आपण पोहोचत असतो. आणि म्हणूनच या गुरुचरित्रातील 18वा अध्याय जो आहे तो वाचल्यामुळे आपल्या मनातील भीती ही नाहीशी होते. आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असतं. जे आपल्या नशिबात नाही ते सुद्धा आपल्या नशिबामध्ये प्राप्त होत असतं. यामुळे आपल्याला या गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाचं पठण जे आहे ते आवर्जून करायचं आहे. आता तुम्हाला हे पठण जे आहे ते तुम्ही रोज करू शकतात, प्रत्येक दिवशी तुम्ही करू शकतात. रोज करणं शक्य झालं नाही तर या आठवड्यामध्ये जो गुरुवार येतो त्या प्रत्येक गुरुवारी सुद्धा तुम्ही या 18व्या अध्यायाचं पठण करू शकतात. आता ज्यांना गुरुवारी शक्य नाही, इतर दिवशीही त्यांना शक्य नाही, अशा लोकांनी आता लवकरच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे dattajaynti येणार आहे. 26 डिसेंबरला मंगळवारी dattajaynti आहे. तर या दत्त जयंतीपर्यंत तुम्ही जर या 18व्या अध्यायाचं जर पठण जर केलं तर तुमच्यावरती स्वामी नक्कीच प्रसन्न होतील. कारण हे gurucharitra वाचल्यामुळे त्याचे अनेक फायदे जे आहेत ते आपल्याला होत असतात. gurucharitra हे अत्यंत प्रभावी मानले जाते. कोणतीही इच्छा आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठी गुरुचरित्राचं पारायण हे केलं जातं. जर आपण गुरुचरित्राचं संपूर्ण पारायण जर केलं तर ते सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं आणि खूप प्रभावी ही सेवा मानली जाते.
आता बऱ्याच जणांना असा सुद्धा प्रश्न पडतो की खरोखर gurucharitra वाचल्यामुळे आपल्या मनातील इच्छा खरंच पूर्ण होतात का? तर हे आपण असा विचार जर केला तर हे विचार करून नाही, तर आपण जेव्हा स्वतः हे पारायण करतो तेव्हाच त्याचा अनुभव जो आहे तो आपल्याला येत असतो. स्वतः एखादी गोष्ट केल्याशिवाय त्या गोष्टीचं महत्त्व हे आपल्याला कधीच कळत नाही. यामुळे तुम्ही नक्कीच हा अध्याय जो आहे तो वाचून पहा. जर आपल्याला कामात यश मिळत नसेल तर आपल्याला हा अध्याय वाचायला लागल्यामुळे आपल्याला कामात यश मिळेल. आपली कमाई आपल्याला पुरत नसेल तर ती कमाईसुद्धा पुरायला लागेल. त्याचप्रमाणे आपण नेहमी चिंतेत राहत असेल तर ती चिंतासुद्धा आपली दूर होईल आणि दारिद्र्य हे नष्ट होऊन घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. आपल्याला नोकरी मिळत नसेल, आपला व्यवसाय चांगला चालत नसेल किंवा एखादा व्यवसाय आपल्याला करायचा असेल, हातात काहीच काम मिळत नसेल तर या वेळेला आपण gurucharitraचं पारायण हे आवर्जून करावं. यामुळे नोकरी प्राप्ती ही आपल्याला लवकरच होते. आपण कर्जबाजारी असेल तर त्यातून सुद्धा आपली मुक्तता होते. यामुळे तुम्ही सुद्धा नक्कीच स्वामींवर विश्वास ठेवून या dattajayntiपर्यंत हा gurucharitraतील एक 18वा अध्याय रोज वाचा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.